नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भारतीय जनता पार्टी सरकारने पदभार सांभाळल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना राबवल्या. या योजनांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल इंडियाचं स्वप्न साकारायला सुरुवात केली. मुद्रा नूतनीकरण असो वा डीजी धन व्यापारी योजना असो, या डीजी योजनेच्या माध्यमातून ठाण्यातील एका व्यापाऱ्याचं भाग्य उजळलं आहे. चक्क 25 लाख रुपयांचा धनादेश त्यांना बक्षीस स्वरूपात मिळाला आहे. ठाण्यातील एक सर्वसामान्य मराठी माणूस रोजीरोटी चालावी या उद्देशाने आपल्या पत्नीचे दागिने गहाण ठेवून कॉस्मेटिक वस्तूंचं दुकान सुरू केलं होतं. या दुकानाला 4 वर्ष झाली. देशात नोटबंदी, मुद्रा नूतनीकरण झालं आणि डीजी पेमेंटचा सुरू करण्यात आलं. सुरुवातीला क्वचितच लोक डीजी पेमेंट करायचे. नंतर लोकांची संख्या हळूहळू वाढू लागली आणि या दाम्पत्याला अचानक एक दिवस दिल्लीवरून फोन आला. परंतु फेक कॉल असल्याचं गृहीत धरून त्यांनी त्या फोनकडे दुर्लक्ष केलं. सारखे फोन येत असल्याने फोन उचलला आणि पंतप्रधान डीजी धन योजनेचे 25 लाखाचे बक्षीस लागल्याचा हा फोन फेक असल्याचं समजलं. विश्वास बसेना झाला. पंजाब नॅशनल बँकेतून ही बातमी खरी असल्याचा फोन आला आणि या दाम्पत्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. हे दाम्पत्य नागपूरला रवाना झालं. मागील 4 वर्ष कर्ज घेऊन भाड्याने कळव्याच्या नाक्यावर आर्य ब्युटी पॅलेस नावाचं दुकान चालवणाऱ्या आणि कळवा खारेगाव येथील 5 मजली हरिसाई इमारतीत राहणाऱ्या रागिनी राजेंद्र उतेकर यांचं नशीब उजळलं. नोटबंदी दरम्यान पंतप्रधान यांनी डीजी धन योजना सुरू केली. भ्रष्टाचाराला आळा बसवण्यासाठी डीजी कार्ड पेमेंट व्यवहारात आणण्याचं आवाहन केलं. त्यातच डीजी पेमेंट करणाऱ्यांसाठी डीजी धन व्यापारी योजना सुरू केली. उतेकर यांच्या दुकानात एका ग्राहकाने 510 रुपयांचे ब्युटिकचं सामान खरेदी केलं आणि त्याचे पैसे कार्डद्वारे पेमेंट केलं आणि याच खरेदीचा डीजी पेमेंटचा नंबर लकी ड्रॉमध्ये निघाला. बँकेत गेल्यानंतर मॅनेजर दाम्पत्याला विमानाने नागपूरला जाण्याचं तिकीट मिळालं. त्याचप्रमाणे हॉटेलची व्यवस्था झाली. दाम्पत्य नागपूरला पोहोचलं आणि भव्य दिव्य अशा कार्यक्रमात साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सन्मान करून 25 लाख रुपयांचा धनादेश त्यांच्या सुपूर्द करण्यात आला. आपण स्वप्नात तर नाही ना, असा संशय या निमित्ताने उतेकर दाम्पत्याला आला.
ॲक्च्युली प्राईज मिळालं, खूप छान वाटतं आहे, कारण का अनएक्सपेक्टेबल आणि अनबिलिव्हेबल अवॉर्ड मिळालं आहे आम्हाला. 25 लाख ही आमच्या मिडल क्लाससाठी खूप मोठी रक्कम आहे. ॲक्च्युली कॉस्मेटिकचं दुकान आर्या ब्युटी पॅलेस म्हणून कळव्याला माझं दुकान आहे नाक्यावरती. मी, माझी मिसेस आणि माझा भाऊ, आम्ही तिघंजणं हे दुकान ऑपरेट करतो. त्याच्यामध्ये परचेस मेकअपचं सामान त्या कस्टमरनी घेतलं होतं. आम्ही त्या कस्टमरचे ॲक्च्युली डिटेल्स CCTVमधून घेतो आहे, कारण का ज्या कस्टमरने आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं त्याला पण आम्ही ट्रेस करायच्या तयारीमध्ये आहेत.
वाढत्या उष्णतेमुळे दिवसा प्रवास करताना अनेक प्रवाशांना ऊन आणि त्यामुळे येणाऱ्या घामाचा त्रास सहन करावा लागतो. मात्र गारेगार हवा असेल तर फक्त ओला उबेरसारख्या महागड्या टॅक्सीमध्येच मिळते असं नाही. ठाण्यातील रिक्षाचालक तितक्याच पैशामध्ये AC रिक्षाचा अनुभव देतो. ठाण्यातल्या एका रिक्षावाल्याने खास उन्हाळ्यासाठी AC रिक्षा आणली आहे. विजेचा अजिबात वापर न करता हा रिक्षाचालक इसाक शेख नासीर यांनी आपल्या घरीच हा AC तयार केला आहे. कल्पकतेतून तयार केलेल्या या त्यांच्या रिक्षामध्ये बसलेल्या प्रत्येक प्रवाशाला ACचा चांगलाच गारवा मिळतो. विशेष म्हणजे या AC सेवेसाठी रिक्षा चालक प्रवाशांकडून कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारत नाही. नासीर यापूर्वी कूलिंग टॉवरसाठी काम करायचे. प्रवाशांना गारवा मिळावा यासाठी त्यांनी अचाट कल्पना शोधून काढली. हे यंत्र तयार करण्यासाठी त्यांना फक्त 1000 रुपयाचा खर्च आल्याचं ते सांगतात. नासीर भिवंडीचे रहिवासी असून ठाण्यात रिक्षा चालवतात. त्यामुळे ठाणेकरांना उन्हाळ्याच्या दिवसात AC रिक्षाचा अनुभव मिळू लागला आहे.
हे म्हणजे रनिंगला गाडी चालते ना, तो हवा येते वरून आणि मग ते हवा आतमध्ये घुसते आणि मग पॅसेंजरला गार पण वाटतो. बॉक्स बनवलं आहे, त्यात मी इस्पन ठेवलं आहे, त्यात पाणी टाकतो. ते 2-3 तास म्हणजे असं गार वाटतं, पॅसेंजरला पण गार वाटतं आणि मलाही गार वाटतं. 1000 रुपये खर्च आला साधारण. त्यांना बरं वाटतं, विचारतो त्यांना कसं वाटतं, तो बोले गार वाटतं, जरा बरं वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती आज नवतरुण मित्रमंडळ आणि संघमित्रा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने डॉक्टर संजय शेट्टे यांचे निसर्गोपचार पद्धतीनुसार सांधेदुखी, अंगदुखी, स्नायू शिथिलता, फ्रोझन शोल्डर, स्पॉन्डिलोसिस, कंबरदुखी, डोकेदुखी, किडनीचे आजार, रक्तदाब, किडनी स्टोन, त्वचाविकार, केसांचे विकार, नेत्रनाश, मासिक आजार, स्त्रियांचे आजार या विषयावर आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांनी या सगळ्याचा फायदा घेतला. डिटॉक्सिफिकेशनचे फायदे देखील यावेळी समजावून सांगण्यात आले. या निमित्ताने भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता.
भारतीय घटनेचे शिल्पकार बुद्धभूषण, ज्यांनी स्त्रियांचा आधार दिलेले महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने नवतरुण मित्रमंडळ व संघमित्र महिला मंडळ आयोजित बाबासाहेबांच्या विचाराला धरून आज आम्ही हा जयंती महोत्सव पार पाडत आहे. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या या प्रभागामध्ये शिबिर आयोजित केलेली आहे. डॉक्टर संजय शेट्टी यांचे बॉडी चेकअप या शिबिराचे आयोजन चालू आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री निरंजन डावखरे यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. श्री निरंजन डावखरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री डावखरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज सकाळपासूनच कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतकांची एकच गर्दी त्यांच्या निवासस्थानी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती दे आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक श्री अशोक राजाराम राऊळ यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भाऊ, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय श्री अशोकजी राऊळ साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Baron main स्टुडिओचा लग्न सराई धमाका, 50 टक्क्यांचा महासेल. किती? 50 टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क 50% ऑफ.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात. अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह बॅरॉन मेन्स स्टुडिओ, एथनिक मेन्स वेअरचे भव्य showroom. Blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या 50% महासेलमध्ये.
बॅरॉन मेन स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी 022 2530 4837. Baron men studio.
29वे अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलन आगामी 21, 22 आणि 23 एप्रिल रोजी ठाणे शहरातील गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं देखील ठाणे शहरामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या पूर्वप्रसिद्धीच्या दृष्टिकोनातून ठाणे पूर्व परिसरामध्ये असलेल्या खुल्या कलादालनामध्ये कालपासून सावरकरांच्या दुर्मिळ छायाचित्रांचं भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. श्री महेश कोळी यांनी या छायाचित्र प्रदर्शनाचं संयोजन केलं आहे. काल श्री विद्याधर ठाणेकर आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सावरकरांच्या दुर्मिळ छायाचित्रांच्या या भव्य प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सावरकरांची अनेक दुर्मिळ छायाचित्र या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली आहेत. या छायाचित्रांच्या माध्यमातून सावरकरांचं कार्य हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 21, 22 आणि 23 एप्रिल या कालावधीमध्ये हे साहित्य संमेलन ठाणे शहरात आयोजित करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध परिसंवादांचं त्याचप्रमाणे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री विद्याधर ठाणेकर यांनी दिली.
जे सावरकर वाङ्मय हे आहे, साहित्य संमेलन आहे, त्याचा एक भाग मी यंदाच्या वर्षी नेहमी ठाणे पूर्व भाग हा उपेक्षित असतो, पण या माध्यमातून मी या ठिकाणी हा उपक्रम जी दुर्मिळ छायाचित्र ती जी माझ्याकडे होती, आणखी श्री नितीन शास्त्री म्हणून आहेत त्यांची आणि इतर काही मित्रमंडळींची अशी सगळ्यांची मिळून हे प्रदर्शन आम्ही इथे आयोजित केलं.
जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन या संस्थेच्या ठाणे चॅप्टरचा उद्घाटन समारंभ काल पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस महापौर सौ मीनाक्षी शिंदे या देखील उपस्थित होत्या. सौ अंजू अजय अशर या ठाणे चॅप्टरच्या अध्यक्ष असणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमासाठी जैन कम्युनिटीमधील 500 महत्त्वपूर्ण व्यक्ती या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे श्री मोतीलाल ओसवाल हे देखील कार्यक्रमाला आवर्जून हजर होते. त्याचप्रमाणे शांतीलाल कंवर, सुखराज नहार, अजय अशर, महेंद्र जैन, प्रवीण छेडा यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला हजर होते. श्री अजय अशर यांनी ठाणे शहरामध्ये जीतो अर्थात जैन इंटरनॅशनल ट्रेड युनियन सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यानंतर ठाणे शहरामध्ये आता ही संस्था सुरू झाली आहे. जैन बांधवांची परिपूर्ण विकास व्हावा या दृष्टिकोनातून ही संस्था काम करते. देशभरामध्ये 52 चॅप्टर्स असलेली अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची ही संस्था असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. ठाणेकर नागरिकांना खऱ्या अर्थाने जर शॉपिंगचा आनंद घ्यायचा असेल तर कन्झ्युमर शॉपीच्या प्रदर्शनाला पर्याय नाही असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठाणे शहरातील समर्थ व्यायामशाळेच्या ग्राउंडवर सध्या या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारचं हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये ठाणेकर महिलांना आकर्षित करतील असे अनेक स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध आहे. विशेष करून महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनं, पैठणी, हर्बल प्रॉडक्ट्स, वेट ग्राइंडर, अगरबत्ती, वॉटर प्युरिफायर, साड्या, लहान मुलांचे कपडे, गाऊन, शर्ट, पर्सेस, स्टेनलेस स्टीलच्या वस्तू अशा असंख्य वस्तू या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन आयोजक मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे.
ठाण्याच्या गडकरी रंगायतनच्या समोरच्या हनुमान व्यायामशाळेमध्ये कन्झ्युमर शॉपी हे प्रदर्शनाची सुरुवात झालेली आहे. 13 ते 17 एप्रिल या 5 दिवस आपण हे प्रदर्शन सकाळी 10 ते रात्री 9पर्यंत विनामूल्य उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि बेसिकली इथे तुम्हाला का आवडेल, सर्व वेगवेगळ्या कंपन्यांचे डायरेक्ट स्टॉल आहेत, त्यामुळे it is a direct manufacturer to consumers meet.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर 1800 222 108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा.
किंवा 7506946155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
अवघ्या 2000 रुपयांसाठी रेल्वे रुळावर लोखंडी रॉड ठेवल्याची बाब पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. मौला मकंदार याने 5 गर्दुल्ल्यांशी ही पैज लावली होती. त्यानुसार या 5 गर्दुल्ल्यांनी 5 जानेवारी रोजी दिवा परिसरामध्ये रेल्वे रुळांवर लोखंडी रॉड ठेवला. मात्र वेळीच ही बाब लक्षात आल्याने गंभीर अपघात टळला होता. हा काही घातपाताचा प्रकार आहे का या दृष्टीने पोलीस तपास करीत असताना मौला मकानदार या रेल्वे परिसरामध्ये सराईतपणे गुन्हे करणाऱ्या इसमाचे नाव पुढे आले. त्यांनी या 5 गर्दुल्ल्यांशी पैज लावली असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. दरम्यान मौला मकानदार याने इतरत्र देखील असे गुन्हे केले आहेत का याबाबत आता पोलीस तपास करत आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदावर शिवसेनेच्या वतीने माजी उपमहापौर श्री राजेंद्र सापते, माजी महापौर श्री रमेश वैती यांचे चिरंजीव जयेश वैती आणि माजी नगरसेवक श्री दशरथ पलांडे हे आता ठाणे महानगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदावर जाणार आहेत. तर माजी महापौर श्री मनोहर साळवी यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वीकृत नगरसेवकाची लॉटरी लागली आहे. तर भारतीय जनता पार्टीचे विद्यमान अध्यक्ष श्री संदीप लेले हे स्वीकृत नगरसेवक म्हणून आता ठाणे महानगरपालिकेमध्ये जाणार आहेत. श्री मनोहर साळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फायद्यासाठी कळवा परिसरातून उमेदवारी मागे घेतली होती, त्याचं बक्षीस त्यांना प्राप्त झालं आहे. तर श्री राजेंद्र सापते हे मागच्या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन शिवसेनेच्या वतीने करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय सत्तेपासून दूर असलेले रमेश वैती यांचं कुटुंब जयेश वैती यांच्या निमित्ताने पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात येणार आहे. तर श्री दशरथ पलांडे यांचं देखील पुनर्वसन शिवसेनेच्या वतीने करण्यात आलं आहे. भाजपचे शहर अध्यक्ष असलेले श्री संदीप लेले हे देखील आता स्वीकृत नगरसेवक म्हणून काम बघणार आहेत. ठाणे शहरातील श्री उमेश सराफ या व्यक्तीचं अत्यंत दुर्दैवीरित्या निधन झालं आहे. श्री उमेश सराफ हे पोखरण रोड नंबर 1 परिसरामध्ये <coughs> ठाणे शहरातील श्री उमेश सराफ यांचं अत्यंत दुर्दैवीरित्या आज सकाळच्या सुमारास निधन झालं. ते Raunak park, Pokhran road number 2 इथे राहत होते. आज सकाळच्या सुमारास ग्लॅक्सो कंपनी येथील रौनक पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर ते 8:30 वाजण्याच्या सुमारास उभे असताना मोठ्या प्रमाणात त्यांना मधमाशा चावल्या. या मधमाशा चावल्याने तात्काळ त्यांना उपचारांसाठी बेथनी इस्पितळामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्यांचं निधन झालं. तर मंडळी, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. मात्र तत्पूर्वी ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा, कारण यूट्यूब हे मीडियम हे भविष्यातलं माध्यम आहे. ठाणेकर नागरिक, मग तो ठाणे शहरामध्ये असला, मुंबईमध्ये असला, नाशिकमध्ये असला, अगदी परदेशात कुठेही जरी असला तरीही ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल तो बघू शकतो. त्यामुळे अगदी परदेशातले देखील अनेक ठाणेकर हे आज आमच्याशी कनेक्ट झाले आहेत. त्यामुळेच ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.